नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला देवांश आणि गीतिकाच्या लाईफमधील नवीन पर्व कसे वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत जुळल्या रेशीमगाठी भाग त्रेसष्ट. त्याने दरवाजा उघडला तर दारात रिया उभी होती. येस मॅम, काही काम होतं का? देव स्वतःला नॉर्मल ठेवत म्हणाला. हो, जरा काम होतं, मी आत आले तर चालेल का? रिया म्हणाली. हो या ना, देवांश दारातून बाजूला होत म्हणाला. रिया रूममध्ये निघून आली. तिने वॉर्डरोब ओपन केला आणि त्यातून देवांशचे सगळे कपडे काढले आणि तिथल्या बॅगेत भरायला घेतले. ती देवची प्रत्येक गोष्ट बॅगेत भरून ठेवत होती. हिला काय झालं, ही माझ्या सर्व गोष्टी अशा बॅगेत भरून का ठेवते? देवांश स्वतःशीच विचार करत म्हणाला. तो काही न बोलता ती काय करते ते पाहत होता. रियाने एक कॉल केला. हॅलो गार्गी, अगं घरात देवची गिटार वगैरे आहे, ते सेकंड हँडमध्ये द्यायचे बोलले होते ना तुला? हां तेच, ते देऊन टाकू. अजून बरंच सामान आहे. हो चालेल, मी काढून ठेवते, तू संध्याकाळी पाठव. हो चालेल, मी काढून ठेवते, तू संध्याकाळी पाठव. बरं बरं. बोलून झालं तसं रियाने कॉल कट केला आणि ती गीतिका आणि देवांशच्या मोठ्या फोटोकडे वळली. मिस्टर देव, तुम्ही जरा मदत कराल का? रिया म्हणाली. काय करायचंय? देवने विचारलं. फार काय नाही, हा फोटो आहे ना तो काढून हवे होता. कसं आहे ना, गीतिका सारखा सारखा हा फोटो पाहत राहिली तर तिला देवची आठवण येत राहणार, मग तिला त्रास होणार. त्यापेक्षा तो अडगळीच्या खोलीत टाकते. तसंही त्याचा काही उपयोग नाही. उगाच फोटो पाहिल्यावर जुन्या आठवणी आठवून त्रास होत राहील तिला. रिया म्हणाली. असे फोटो काढून आठवणी पुसल्या जातात का? देवने प्रतिप्रश्न केला. नसतील ना जात, ज्याचं मनापासून प्रेम आहे त्याच्या नाही जात आठवणी पुसल्या, पण त्या आठवूनही काही फायदा नाही. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी तिच्या नजरेआड होत नाहीत तोपर्यंत ती मूव्ह ऑन होणार नाही. बरं तुम्ही तेवढा फोटो काढून द्या, मग आपण खाली जाऊ. हळदीची तयारी झाली आहे, तुम्हाला फोटो काढावे लागतील ना म्हणून म्हणते, रिया म्हणाली. रियाच्या बोलण्यावर देव काहीच बोलला नाही, पण त्याला त्रास होत होता. तो फोटो तिथून काढणं त्याच्या जीवावर येत होतं. मिस्टर देव, फोटो काढून देताय ना मला? रिया त्याला भानावर आणत म्हणाली. मॅम, आपण नंतर काढूया का तो फोटो? छान आहे, विनाकारण काढा कशाला? देव म्हणाला. मी तुम्हाला कारण काय ते आधीच सांगितलंय, रिया म्हणाली. आपण गीतिका मॅमना विचारू मग काढू, देव म्हणाला. मी तुम्हाला सांगते, विचारत नाहीये, समजलं तुम्हाला? रिया त्याच्यावर नजर रोखत म्हणाली. रियाचं वागणं त्याच्या सहनशक्तीपलीकडे जात होतं. एकतर तिने रूममध्ये असलेल्या त्याच्या सर्व गोष्टी काढून टाकल्या, त्यात गिटार विकायची भाषा, आता फोटो काढायला सांगत होती, जे त्याला बिलकुल पटत नव्हतं.
ठीक आहे, तुम्हाला काढून द्यायचा नसेल तर ओके. मी राहुलला सांगते. राहुल, राहुल. रिया राहुलला हाक मारू लागली. इनफ is enough रियाताई. काय चाललंय तुझं? ही रूम माझी आणि गीतिकाची आहे. इथल्या प्रत्येक गोष्टीवर, वस्तूवर, आठवणींवर फक्त आमचा अधिकार आहे. असं असताना तुझी हिंमत कशी झाली आमच्या वस्तूंना हात लावायची? देवांश भडकत म्हणाला. जशी तुझी हिंमत झाली गीतिकाला त्रास द्यायची, तशीच माझी पण हिंमत झाली देवांश. तू स्वतःला फार हुशार समजतो ना, पण तसं नाहीये. गीतिका तुझ्या दोन पावलं पुढे आहे. तुझ्यापेक्षा जास्त हुशार आणि हिंमतवान आहे तू. तू अजून किती त्रास देणार आहेस तिला? किती छळणार तू? रिया रडत म्हणाली. प्लीज तुम्ही आता इथून निघून जा. प्लीज. देवांश काकुळतीला येत म्हणाला. तिने सगळं सामान तिथेच टाकलं आणि रडतच रूमबाहेर निघून गेली. ती गेली तसं देवांशने दरवाजा लॉक केला आणि डोकं धरून बसला. ओ देव, काय करून बसलास हे तू? स्वतःवर कंट्रोल ठेवायला कधी शिकणार तू? पण रियाताई बोलली यात काय चुकीचं होतं? गीतिकाचा त्रास ती स्वतःच्या डोळ्यांनी पाहतोयस तरी तू तिच्याशी असं वागतोस. नाही देव, काही करून गीतिकाला सावरायला हवे. पुढे जाऊन हे सगळं खूप भयंकर होण्याआधी तुझ्या गीतिकाला तुझा विचार करायला भाग पाडलं पाहिजे. या देवचा, जो बदलून आलाय. देवांश स्वतःशीच म्हणाला. त्याने मनाशी काहीतरी ठरवलं आणि फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन आवरून तो खाली निघून आला. सगळेजण हळदीची तयारी घेत होते. थोड्या वेळात हळदीच्या प्रोग्रामला सुरुवात होणार होती. त्याची नजर मात्र गीतिकाला शोधत होती. तेवढ्यात गीतिका बाहेर आली. गीतिका दिसताच त्याला थोडं बरं वाटलं. पण तिचा ओढलेला चेहरा पाहून त्याच्या चेहऱ्यावरचं हसू मावळलं. पण आता माघार घेऊन चालणार नव्हतं. तो तडक उभी होती तिथे निघून आला. हॅलो मॅम. त्याने गीतिकाला हाक मारली. काय आहे? तिने निर्विकारपणे विचारलं. You are looking gorgeous. Devansh तिच्याकडे पाहत हळूच म्हणाला. मिस्टर देव, तुमच्या जिभेला लगाम द्या आणि नजरेला पण. गीतिका चिडत म्हणाली. वेल, चिडण्यापेक्षा हसला तर अजून छान दिसाल. देव गालातल्या गालात हसत म्हणाला. माझ्या डोक्यात जाऊ नका हां तुम्ही. अनोळखी व्यक्तीसोबत फ्लर्ट करायला लाज नाही वाटत तुम्हाला? गीतिका म्हणाली. अनोळखी असला तरी सुंदर आहात. मी फक्त तुमच्या सौंदर्याची तारीफ केली इतकंच. बरं तुम्हाला कॅडबरी हवीय? देवांश तिच्यासमोर कॅडबरी धरत म्हणाला. मी खात नाही. ती थंडपणे म्हणाली. खाऊन तर बघा, खूप टेस्टी आहे. रेग्युलर ब्रँडची नाहीये, स्पेशली मागवलेली आहे. देव म्हणाला. हो का, मग तुम्हीच खा ना, मला कशाला देताय? आणि हो, तुम्हाला इथे फोटो काढायला बोलवलंय तर तेच काम करा. उगाच माझ्याशी बोलायचा प्रयत्न करू नका. गीतिका तिथून बाजूला निघून गेली. तिच्या रागवण्यावर देवांश हसायला लागला. ओय चिडू, अजूनही तशीच चिडतेस. आवडलं आपल्याला. यावेळेस आधीपेक्षा जास्त एफर्ट्स द्यावे लागणार आहेत तुला देव. काही हरकत नाही. नायाब चीज पाने के लिए कष्ट तो उठाने ही पडेंगे ना.
और आप तो हमारी जिंदगी हो. आज के बाद इन लबों पे हसी ही हसी होगी. देवांश मनातल्या मनात म्हणाला. हळद समारंभ सुरू झाला तसं तो त्याच्या कामाला लागला. हळदीचा प्रोग्राम आवरेपर्यंत दुपार झाली. सगळेजण आवरायला निघून गेले. प्रोग्राम आवरल्यावर बाहेर जेवणाची तयारी घेण्यात आली. देवांश चेंज करायला म्हणून रूममध्ये आला. गीतिकासोबत बोलल्यापासून त्याला थोडं मोकळं वाटत होतं. तो चेंज करून बसलाच होता की गीतिका दरवाजा ढकलून आत आली. तिच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. मिस्टर देव, कॅमेरा कुठेय? गीतिका म्हणाली. अ मॅम. देव म्हणाला. मला फोटो पाहायचेत. गीतिका कॅमेरा ऑन करत म्हणाली. ती एक एक करत मागे मागे जाऊ लागली. त्यात मेहंदीचे फोटो होते, हळदीचे फोटो होते पण जास्त करून गीतिकाचे फोटो होते. हे सगळं काय आहे? माझे फोटो का काढलेत? गीतिकाने विचारलं. तुम्ही छान दिसत होतात म्हणून. देवांश म्हणाला. मिस्टर देव, तुम्हाला इथे प्रोग्रामचे फोटो काढायला बोलवलंय, माझे नाही. मला डाऊट आला म्हणून मी फोटो पाहायला मागितले. परत असं वागलात तर बघा. गीतिका म्हणाली. तुम्ही अशाच सुंदर दिसत राहिलात तर फोटो हे निघणारच ना मॅम. देव तेवढ्याच प्रेमाने म्हणाला. तुम्ही वेडे आहात का? आत्ता तर नक्कीच तुम्ही देवांश नाही. देवना अशी फ्लर्ट करायची सवय अजिबात नव्हती. ती चिडत म्हणाली. ते तुमच्यासोबत पण फ्लर्ट नाही करायचे? किती बोरिंग माणूस आहे. एवढ्या सुंदर बायकोसोबत फ्लर्ट करायचा नाही. देव मुद्दाम म्हणाला. ओ हॅलो, त्यांना काही बोलायचं नाही समजलं ना? गीतिका त्याची कॉलर धरत म्हणाली. तिने त्याची कॉलर धरल्याने दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ होते. देवांश तिच्या डोळ्यात पाहत होता. तीही त्याच्या नजरेत हरवून गेली. देवांशने अनाहूतपणे तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. तुम्ही खूप सुंदर आहात मॅम. दिसायलाच नाही तर वागायलाही. आणि चिडलात की तर अजूनच सुंदर दिसता. फक्त या गहिऱ्या डोळ्यात अश्रू आणू नका. तसं यापुढे मी आहेच तुम्हाला हसवायला. देवांश गालातल्या गालात हसत म्हणाला. दोघेही एकमेकांच्यात हरवून गेले होते. पाच वर्ष जवळजवळ पाच वर्षांनी ते एकमेकांच्या इतक्या जवळ आले होते. गीतिका तिच्या रिंगमास्टरांचा स्पर्श विसरेल असं कधी होईल का? त्याने जवळ घेताच ती विरघळून गेली. बाहेर आवाज झाला तसं ती भानावर आली. स्वतःला देवांशच्या मिठीत पाहून ती पटकन त्याच्यापासून दूर झाली आणि धावतच रियाच्या रूममध्ये निघून आली. गीतिका, काय झालं? तुझा चेहरा असा का झालाय? रियाने काळजीने विचारलं. रिया वहिनी, ते देव. गीतिका म्हणाली. काही बोलला का तुला? रिया म्हणाली. फार विचित्र वागतायत गं ते. मला काही कळत नाही. गीतिका म्हणाली. तो मुद्दाम करतोय असं. आपल्याला हे पटवून द्यायला की तो देवांश नाही तर देव क्षीरसागर आहे. कळलंय मला ते. म्हणून मी आज सगळ्यांसमोर तुझ्या लग्नाविषयी मुद्दाम म्हणले. मला त्याची रिॲक्शन पाहायची होती आणि ती माझ्या अपेक्षेप्रमाणे मला मिळाली. रिया म्हणाली. सिरियसली? गीतिका आश्चर्यचकित होत म्हणाली. हो गीतू, एवढंच काय, हळदीच्या प्रोग्रामआधी मी मुद्दाम तुमच्या रूममध्ये गेले आणि त्याचं सामान बॅगमध्ये पॅक केलं.
तेव्हा मला तो काही बोलला नाही. पण जेव्हा तुमचा फोटो काढायला सांगितलं तसं माझ्यावर खवळला. मला म्हणतो ही रूम माझी आणि गीतिकाची आहे वगैरे वगैरे. रिया म्हणाली. रियाताई, तू खरं सांगतेस? गीतिकाने अविश्वासाने विचारलं. हो गीतू, मला काय वाटतं सांगू? रिया म्हणाली. सांग ना, गीतिका बोलली. तू म्हणालीस त्याप्रमाणे खरंच त्या मिशनमुळे देवांश असं वागत असेल. राहुलने त्या मिशनबद्दल सगळी इन्फॉर्मेशन कलेक्ट केलीय. खूप जोखमीचं मिशन होतं ते. मंदिराचे कित्येक करोड रुपये आणि त्या पैशातून घेतलेली हत्यारं गव्हर्नमेंटने जप्त केली. त्यात शहीद झालेल्यांना शौर्यपदक बहाल करण्यात आलंय. अजून बरेच डिटेल्स होते. गीतिका, कदाचित आपण त्याला समजून घ्यायला हवे असं मला वाटतं. रिया म्हणाली. तुझं बोलणं पटतंय मला रिया वहिनी, पण मी त्याच्यावर रागावलेय. गीतिका म्हणाली. तुझं रागावणं चूक आहे असं मी म्हणणार नाही. पण त्यालाही खूप त्रास होतोय गीतिका, जो त्याच्या नजरेत दिसतोय. देवांश आपल्याला सोडून गेल्यावर आपण एकमेकांना सावरायला होतो. पण तो तो तिकडे एकटा होता. त्यालाही येत असेल ना गं आपली आठवण? खास करून तुझी. तुझ्यावर किती प्रेम आहे त्याचं हे मी तुला सांगायला नको. मला मान्य आहे की त्याने असे वागून तुझ्यावर अन्याय केलाय आणि त्यासाठी त्याला कुणीही माफ करणार नाही. पण तरीही मला असं वाटतं आपण त्याला एक चान्स द्यायला हवे. मी तुला फोर्स करणार नाही. तो तुझा गुन्हेगार आहे. तुला हवे ती शिक्षा तू त्याला देऊ शकते. पण हे करताना तुम्ही दोघे होरपळले जाणार नाहीत याचं भान राख. दुरावा हा दोघांनीही सहन केलाय. त्यामुळे निर्णय तुझ्याच हातात आहे. रिया गीतिकाला समजावत म्हणाली. हम्म, मी विचार करेन. गीतिका म्हणाली. गुड, रिया बोलली. बरं चल, मी उद्याच्या तयारीचं पाहून येते. तू इथेच थांब, रियांश उठला की मला सांग. रिया म्हणाली. हो चालेल. गीतिका बोलली. तयारी करण्यासाठी म्हणून रिया खाली निघून गेली. बसल्या बसल्या गीतिका देवांशच्या विचारात हरवून गेली. उद्या लग्न असल्याने घरात धावपळ चालू होती. घरातील शेवटचं लग्न असल्याने मानपान वगैरे चालू होते. रेणू रूममध्ये तिचं तिचं आवरत होती. रेणूताई, बॅग पॅक करून झाली का? गीतिका रूममध्ये येत म्हणाली. हो वहिनी, ऑलमोस्ट सामान रेडी आहे. काही राहिलंच तर तू येशील तेव्हा घेऊन ये. रेणू सामान आवरत म्हणाली. हो चालेल. बरं तू आज लवकर झोपून घे. सकाळी लवकर उठावं लागेल ना. उगाच चेहरा ओढल्यासारखा वाटायला नको. हो गं, किती काळजी करतेस. रेणू बेडवर बसत म्हणाली. तिने गीतिकाचा हात धरून तिला शेजारी बसवलं. रेणू थोडी भावूक झाली. रेणूताई, काय झालं? तू उदास का आहेस? गीतिकाने विचारलं. उदास नाही गं, पण तुम्हाला सोडून जाताना मला त्रास होतोय. वहिनी, तुझी, रिया वहिनीची इतकी सवय झालीय ना की तुमच्यापासून दूर राहायचा त्रास होतो. रेणू म्हणाली. तुझ्या भावना कळतायत मला. पण तू असा विचार न करता हा विचार का नाही करत की उद्यापासून तुझं नव्याने आयुष्य सुरू होणार आहे. तुला नवीन नाती मिळणार आहेत. रेणूताई, माझ्या वेळेस मला काही कळत नव्हतं गं. मला तर लग्नसुद्धा करायचं नव्हतं. त्यामुळे मला हे सगळे मोमेंट जगताच आले नाहीत. पण तुझं तसं नाहीये. तू सगळे मोमेंट मनापासून जग, त्याचा आनंद घे. गीतिका तिला समजवत म्हणाली.
खरं आहे तुझं. बरं मला सांग, तू मुंबईला कधी येणार आहेस? रेणूने विचारलं. तुझं लग्न झालं की दोन तीन दिवसांनी येईन मी. जास्त सुट्टी नाहीये मला. गीतिका म्हणाली. मला प्रॉमिस कर की तू महिन्यातून एकदा तरी मला भेटायला येशील. रेणू गीतिकाला म्हणाली. हो येईन ना, नक्की येईन. गीतिका म्हणाली. वहिनी एक बोलू? रेणू म्हणाली. बोल ना. गीतिका. माझी ना फार इच्छा होती की दादू माझ्या लग्नात असावा. कसा का होईना तो असणार याचा मला आनंद आहे. मला कळत नाहीये की त्याच्याबद्दल नक्की काय विचार करावा. रेणू म्हणाली. तुला सांगू, तू आता स्वतःबद्दल आणि जीजूंबद्दल विचार कर. बाकीच्या गोष्टी असणारच आहेत. देव असे वागले म्हणून त्यांच्यावर चिडायचं, ते परत आले म्हणून आनंद साजरा करायचा की ते ओळख देत नाहीत म्हणून दुःखात राहायचं, हे माझं मलाच कळत नाहीये गं. मन सांगतं माफ कर त्याला, तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर. तर मेंदू सांगतो त्याचंही तुझ्यावर प्रेम होतंच की, मग असं न सांगता तो का निघून गेला? मनात विचारांचं काहूर माजलंय. कसं वागायचं हे मलाच कळेना झालंय. गीतिका म्हणाली. वहिनी, इतके वर्ष तू सगळं वेळेवर सोडून दिलं होतंस ना, तसंच आत्ताही कर. रेणू म्हणाली. तेच तर चालू आहे. पण हे सगळं करताना एक दिवस आयुष्य संपून नाही गेलं म्हणजे मिळवलं. गीतिका एकटक पाहत म्हणाली. दोघी बोलत असताना दरवाजावर नॉक झालं. दोघींनी दाराच्या दिशेने पाहिलं. Hello ma'am, sorry to disturb you. Dev दोघींकडे पाहत म्हणाला. काही काम आहे का? गीतिका चढ्या आवाजात म्हणाली. मॅम, मला रेणू मॅमना त्यांचे फोटोज दाखवायचे होते. तुमची परमिशन असेल तर मी त्यांना फोटो दाखवू शकतो का? देव म्हणाला. ठीक आहे, पण लवकर आवरा, तिला जेवून झोपायचंय. गीतिका म्हणाली. शुअर मॅम. देव म्हणाला. रेणूताई, तू आवरून घे, आवरलं की मग ये खाली. गीतिका म्हणाली. हो चालेल. रेणू मान हलवत म्हणाली. गीतिकाने देववर जळजळीत कटाक्ष टाकला आणि ती खाली निघून गेली. देव तिची ती अदा पाहून पुरता घायाळ झाला. तो गालातल्या गालात हसू लागला. रेणू त्याचे एक्सप्रेशन्स न्याहाळत होती. तो तिच्या शेजारी येऊन बसला तरी ती तिच्याच तंद्रीत होती. Ma'am photo. देव रेणूला भानावर आणत म्हणाला. हां हो दाखवा ना. रेणू म्हणाली. देवांश तिला तिचे फोटो दाखवू लागला. मेहंदीचे फोटो, हळदीचे फोटो, त्यात अधूनमधून गीतिकाचे फोटो होते ते वेगळेच. मिस्टर देव, तुम्हाला एक ॲडवाईस देऊ का? रेणू म्हणाली. बोला ना मॅम. देव बोलला. तुम्ही जे गीतिका मॅमचे फोटो काढलेत ना, ते डिलीट करून टाका. नाही म्हणजे तिला कळलं ना तर? रेणू म्हणाली. I know ma'am, माझ्यावर तडी पडून झालीय. देव हसत म्हणाला. सिरियसली? वहिनी चिडली तुमच्यावर? रेणू म्हणाली.
हो मग, किती चिडतात तुमच्या वहिनी. जरा मनासारखं नाही झालं की बरसतात माझ्यावर. देव म्हणाला. तुम्ही तिच्या हक्काचे आहात ना म्हणून. रेणू अनावधानाने बोलून गेली. सॉरी मॅम, तुम्ही काय बोललात का? देव मुद्दाम म्हणाला. काही नाही. बाय the way, तुम्ही प्रॉपर कुठचे आहात? रेणूने विचारलं. मी नागपूरचा. हेही खोटं. आधी तिकडे छोटा स्टुडिओ होता माझा. पण मला छोटा मोठा फोटोग्राफर न राहता खूप मोठं व्हायचं होतं म्हणून मग आलो मुंबईमध्ये. साची मॅमकडे इंटरव्ह्यू दिला आणि त्यांनी मला अपॉइंट करून घेतलं, तुमच्याकडे पाठवलं. देव म्हणाला. ओह, घरी कोण कोण असतं तुमच्या? I mean आई वडील, बायको. रेणू बायको या शब्दावर जोर देत म्हणाली. I am unmarried. आणि मी अनाथ आहे. देव अडखळत म्हणाला. हे वाक्य बोलताना मात्र त्याचे डोळे भरून आले. मग मी तुम्हाला दादू म्हटलं तर आवडेल? रेणू बोलून गेली. तुम्हाला चालणार असेल तर म्हणा, माझी काही हरकत नाही. देव स्वतःला नॉर्मल करत म्हणाला. फोटो दाखवणे हा तर बहाणा होता. त्याला रेणूसोबत बोलायचं होतं. तिला जवळून पाहायचं होतं. बरं मग तुमची बायको नाही तर निदान गर्लफ्रेंड तरी असेल ना? रेणू म्हणाली. एवढं कुठं भाग्य आमचं, आमच्याकडे कोण पाहणार? देव म्हणाला. असं काही नाही हां, you are looking handsome, तुला कोण नाही म्हणेल. रेणू म्हणाली. होते हैं कुछ लोग. By the way, ma'am कायम चिडलेल्या असतात का? नाही म्हणजे आम्ही तिकडे सोबत काम करणार ना म्हणून विचारलं. देव म्हणाला. बिलकुल नाही. उलट गेले पाच वर्षात ती चिडणं आणि हसणं दोन्ही विसरलीय. रेणू चेहरा पाडत म्हणाली. प्लीज मॅम, नाराज नका होऊ. मी असं ऐकलंय की जेव्हा तुम्ही खूप जास्त दुःख सहन करता ना तेव्हा त्याच्या दुपटीने आनंद मिळतो. देव म्हणाला. असं कुणी म्हटलंय? रेणूने विचारलं. मीच. देव हसत म्हणाला. रेणूताई, तुला जेवायला यायचं नाहीये का? गीतिका दरवाजातूनच ओरडली. तू पुढे हो, मी आलेच. रेणू म्हणाली. लवकर ये. गीतिका देवांशकडे रागीट कटाक्ष टाकत म्हणाली आणि निघून गेली. मॅम तुम्ही आता जेवायला निघा, नाहीतर माझं काही खरं नाही. मी पण पाच मिनिटात आलो. देव उठत म्हणाला. त्याने रेणूला बाय केलं आणि रूमकडे यायला निघाला. दादू. रेणूने त्याला हाक मारली. तिच्या हाकेने त्याची पावलं जागेवरच खिळली. तिने दादू अशी हाक मारल्याने त्याला खूप आनंद झाला होता. बोला ना मॅम. देवांश मागे न वळता म्हणाला. दादू, गेल्या पाच वर्षात माझ्या वहिनीने खूप त्रास काढलाय. खूप दुःख सहन केलंय. तुझ्यावर बोट दाखवणाऱ्यांसोबत भांडलीय. स्वतःच्या घरच्यांसोबत, अगदी सूरजसोबत पण तिने कॉन्टॅक्ट तोडला. फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. तुझ्याशिवाय तिचं आयुष्य काहीच नाही. पण तूच तिच्यापासून दुरावलास तर ती जगू शकणार नाही. रेणू डोळ्यात पाणी आणून म्हणाली.
तिचं बोलणं ऐकून देवचं हृदय हेलावलं. मॅम काळजी करू नका, सगळं ठीक होईल. लवकर खाली या, सगळे वाट पाहत असतील. देव म्हणाला आणि तिथून बाहेर पडून रूममध्ये आला. रेणूचे शब्द त्याच्या हृदयाला भिडले होते. त्याला कळत होतं गीतिकाला त्रास होतोय, पण अजून थोडे दिवस तरी हे असंच चालणार होतं. देवांशने कॅमेरा बॅगमध्ये भरून ठेवला आणि तो जेवायला निघून गेला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आपल्या चॅनलवर अशा काही गोष्टी कथा स्वरूपात टाकायचा विचार करत आहे ज्या आपल्या परिसरात घडत आहेत व ज्या आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर तुमचं याबद्दल काय मत आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपली ही कथा अशीच सुरू राहील, यामध्ये खंड पडू देणार नाही. अपेक्षा आहे तुम्ही समजून घ्याल आणि कथेला भरभरून प्रेम द्याल. धन्यवाद.